सो हे गाईज, आज आहे आमची anniversary, happy anniversary.
Happy anniversary.
आणि आता आमचं झालं anniversarycelebration आहे.
या केक कापा.
हां, आणि यांचा बर्थडे पण आहे गाईज आज पण, डबल डबल. आणि इथं आमची चिऊ केक घेतलाय, ओपन करायला. हा, मस्त मस्त. रेड वेलवेट आणला का? Thank you. मस्त आणलाय, मस्त आणलाय, मस्त. Thank you. काय काय लिहिलेलं बोर्डवरती? Happy anniversary. हो का?
दोघांची नावं टाकलेली.
हो का? आणि गाईस, आमचा बुके चिवनी बनवलाय ना आमच्या. गाईस, आमचा बुके चिवनी बनवला ना.
तू दे आले.
हा.
सगळा काही चॉकलेटच नाही भेटणार तुला.
थांब जरा दे दे.
आता खाल्ला.
राहू दे, बरोबर आहे.
गाईज, फोटो सेक्शन चालू आहे.
हो गाईस, फोटो सेशन झाला आमचा.
गुड्डे हो ब्लॉगर, गुड्डे ब्लॉगर.
आणि गाईज, आज आमचे ब्लॉगर गुड्डी झाले. आणि गाईज, यांना बरं फोटो अरे नाही.
केक कुठं दाखवतो तुझे?
हो? मी बघितलं पण नाही अजून.
इकडे दाखव.
बरोबर आहे का?
इकडे दाखव.
दाखवा दाखवा, बघत बसले.
कशावर बनवलंय?
दाखवा. दाखवा ते तिकडे दाखवा गाईजला.
आयला.
असं आहे ना?
ब्लड.
ब्लॉग मध्ये.
मस्त मस्त गेला मी.
कधी?
गाईज बघा, मस्त आहे ना गिफ्ट?
ब्लड निघालंय कधी?
हा. दाखव.
हा.
आणि गाईज सरप्राईज गिफ्ट.
सरप्राईज येतो.
फोटो काढ बाई एक.
काढते बघ, केक कापते.
बस का? बरोबर आहे का फोटो? एक मिनिट. माझा नाही ना दिसायला.
आता तू कर.
असं आहे का?
असा हात लांब कर.
हा फोटो काढायचा आहे का?
हा.
एकमेकांचेच फोटो सेक्शन चालू आहे त्यांचं.
आणि निसा फोटो माझा हात दिसायला पाहिजे का?
थोडा वरणा घे असा वरणा वरणा वर.
माझा हात दे. बापरे, पडाचा मोबाईल.
नाही पडणार.
गाईज बघा, आयफोन आधीच नवीन, मला घ्यायला भीती वाटते आता. आता मग मी दाखवतो कसं येते बघा का फोटो. चांगल्या नाही कसे दिसते बघा.
चांगलं आहे.
हा चांगले गाईस. गाईजला.
बस बरोबर आहे.
हा गाईजला आमचे गिफ्ट लय आवडला.
बरोबर आहे.
बापरे.
आवडला. चलो.
लावली.
आणि गाईज मस्त फ्रेम आहे आणि मस्त बनवला.
कुणाला?
प्रथमेश उमरेनी बनवून दिलाय, त्याच्याकडून मी बनवून घेतलाय. तो खूप भारी ते आणि एक दिवसात बनवून दिलाय गाईज. मस्त आहे. डिटेलिंग बघा किती भारी आहे.
मस्त आहे.
हम्म.
केस बोलते.
आणि गाईज आमच्या अण्णा आलेत केक कापायला.
अण्णा.
आणि गाईज या केक खायला. नाही तर बाई बाई चालले repairing, fan repairing, spare part.
हे घ्या पप्पा.
पप्पा ना खाय दे, मेरे को दे दो.
तुम्ही खाल्लं ना?
सॅनिटायझर येते. हा रेड वेल्वेट. हां मस्त आहे गाईज. केक खाते. मस्त आहे, मस्त आणला होता ना बाय.
भारी.
पकड पण आणले तिथून मोठा स्कूटर आणले तिथून.
अगं बंद कर ना, व्हिडिओ केली का?
हा, घे मोठा स्क्रू.
मस्त आहे गाईस केक.
तुझं इथं कर्जतला.
हा,
मी जाणार
अरे
आणि गाईज
होतो म्हणजे का खावे का?
आणि गाईज बघा, हँडमेड बुके मस्त आहे ना, मला आवडला. जरा बॅकग्राऊंडचा पेपर आहे ना गाईज, ब्लॅक पाहिजे होता, पण आज मी ना आणलाच नाही. येताना ब्लॅक पेपर आणायलाच विसरलो. जो आणि पहिले आणलेला होता त्यातला एकच शिल्लक होता. मला म्हणजे रेड ब्लॅक कलरचा द्यायचं होतं, मस्त वाटला असा, पण it's okay. जो असतो प्रारब्धात तोच भेटतो. तो ऑरेंज कलरचा तरी पण मस्त आहे. कसा वाटतो गाईज बुके माझा? हँडमेड आहे, मी बनवलाय. आणि गाईज हा आमचा बुके. आणि इथं बघा पसारा, बुके बनवलेला पसारा मी तसंच ठेवलाय. आता आवरेल मम्मी.